नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, देशपांडे आयुर्वेद आणि पंचकर्म स्पेशालिटी क्लिनिकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रोजच्या प्रॅक्टिसमध्ये दर दहा ते बारा पेशंट मागे एक पेशंट हा टाचदुखीचा दिसून येतो. टाचदुखी ही वाढणारी समस्या सध्या दिसतीये. तर या टाचदुखी म्हणजे काय, टाचदुखीची कारणे काय आणि टाचदुखीवर gharguti upay काय याबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि नवीन माहिती तुम्हाला कळेल. टाचदुखी म्हणजे काय, तर टाचदुखीलाच plantar fasciitis म्हणतात. प्लांटार फेशिया नावाचा एक टिश्यू हा आपल्या टाचेपासून ते बोटापर्यंत असतो आणि हा आपल्या टाचेवरचं किंवा पाय तळपायावरचं टेन्शन कमी करायचं काम करतो. पण ह्या भागावर जर जास्त प्रेशर आलं तर पर्यायाने तो त्या टिश्यूला सूज येते, त्यालाच आयटिस म्हणजे plantar fasciitis असं म्हणतात आणि पर्यायानं त्यालाच टाचदुखी असं म्हणतात. तर टाचदुखीची कारणं काय, तर ह्यामध्ये अतिरिक्त वाढलेलं वजन हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर अतिप्रमाणात पाणी पिणे म्हणजे गरज नसताना पण पाणी पिलं जाणे, त्याचबरोबर सूर्यास्तानंतर पाणी पिण्याचं प्रमाण जास्त असणे हे एक यातलं महत्त्वाचं कारण आहे. तसेच आपल्या टाचेवर दोन आर्च असतात, त्यालाच मीडियल आणि लॅटरल आर्च असं म्हणतात. ह्या आर्चमधली जर स्पेस कमी झाली असेल किंवा ती जास्त असेल, काही जणांना फ्लॅट फूट असं म्हणतात, तर अशा लोकांमध्ये टाचदुखी पण दिसून येते. तसेच हाय हील्सचा वापर करणे किंवा चुकीच्या पद्धतीच्या चप्पल किंवा बूट वापरले जाणे यामुळे पण टाचदुखी दिसून येते. तसेच पोश्चरल अवेअरनेस नसणे किंवा चुकीच्या पद्धतीचं पोश्चर, चुकीच्या पद्धतीनं चालणे किंवा एकाच पायावर जोर देऊन चालणे किंवा जास्त काळ उभे राहून काम असणे ह्या लोकांमध्ये पण टाचदुखी जास्त प्रमाणात दिसून येते. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये टाचदुखीचं प्रमाण जास्त आढळून येतं. सकाळी उठल्या उठल्या पाय जमिनीवर टेकवला की टाचेमध्ये कळ जाणवते असेच बऱ्याच महिलांकडून ऐकण्यात येते. तसेच स्वयंपाक करता करणं देखील बऱ्याच महिलांना अशक्य होतं. अशा वेळी काय gharguti upay करावेत, तर पहिल्यांदा जर वजन खूप वाढलं असेल तर ते वजन कमी करण्याकडे लक्ष द्यावं. तसेच तेल गरम करून ते टाचेला किंवा तळपायाला त्यांनी मसाज करायचा किंवा त्यामध्ये आपण काशाच्या वाटीचा देखील उपयोग करू शकतो. तसेच आयुर्वेदामध्ये अग्निकर्म नावाची खूप महत्त्वाची चिकित्सा सांगितलेली आहे, त्याचा उपयोग खूप चांगला होतो. विटीचा तुकडा घ्यायचा आणि तो चांगला गरम करायचा आणि त्यांनी टाचेला शेक द्यायचा. अगदी चटका लागेल इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला तो शेक द्यायचा आहे. तसेच मेण पातळ करून तो देखील आपण टाचेवर लावल्यास त्याचा देखील चांगला उपयोग होतो. सुरुवातीच्या काळात टाचदुखी कमी प्रमाणात असेल तर ती पूर्णपणे बरी होऊ शकते, पण टाचदुखी खूप वाढली असेल, पाय टेकवणं अशक्य असेल तर यासाठी औषधं, आहार, व्यायाम आणि पथ्य हे पाळावंच लागतं आणि त्यांनी पण ती पूर्ण बरी होऊ शकते.